नेहरू नगर येथील आयडियल शाळेत आयोजित चित्रकला प्रदर्शनाचं उद्घाटन चित्रकार सचिन खरात यांच्या हस्ते करण्यात आलं.
सोलापुरातील नेहरू नगर येथील आयडियल या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला आणि चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन चित्रकार सचिन खरात यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी संस्थापक सचिन चव्हाण, सचिव ज्योती चव्हाण, प्राचार्या उर्मिला कटाप, अनिता लोंढे, परवीन मुल्ला, आकाश हिरकूर, नरगिस मुजावर, रवी चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना चित्रकार सचिन खरात म्हणाले की मुलांच्या अंगातील कलागुण ओळखले पाहिजेत, त्यानुसार त्यांना संधी उपलब्ध करून देणं हे पालकांचं कर्तव्य आहे. पाल्यांच्या इच्छेविरुद्ध पालकांनी निर्णय घेतल्यास कधीकधी ते अंगलट येऊ शकतं, हेही ध्यानात ठेवलं पाहिजे.
खूप छान असं काम आहे, प्रत्येक काम वेगळं आहे आणि मला असं वाटतं की हे सिलेक्टेड काम आहे. सर, ह्या वर्षी एवढी चित्र आहेत तर मला असं वाटतं की अख्ख्या पूर्ण शाळेची चित्र लागावीत. पुढच्या वेळेस मी ज्यावेळेस येईन त्यावेळेस पूर्ण अख्खी शाळेची चित्र, जवळपास तुमचे मुलं 600 मुलं आहेत असं मला कळलं, 600-700 मुलं, तर मला जवळपास 1000 चित्र बघायला आवडतील ही अशी अपेक्षा करतो आणि मुलांना शुभेच्छा देतो. खूप सुंदर चित्र मला खूप आवडली आणि मी त्या चित्रांमध्ये भारावून.
संस्थापक अध्यक्ष सचिन चव्हाण म्हणाले की संस्थेत नेहमी विविध उपक्रम राबवले जातात, जेणेकरून मुलांना त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून चित्रकला स्पर्धा आणि चित्रप्रदर्शन आयोजित केलं आहे.
खरंच मला आनंद वाटला, मला यायला थोडंसं लेट झालं, नाही तर मलाही त्यात पार्टिसिपेट करता आलं असतं. आणि फार सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलं आहे. यानंतर या ठिकाणी एक्झिबिशनचं उद्घाटन होईल सचिन सरांच्या हस्ते आणि त्या ठिकाणी जे आपली मुलं आणि शिक्षकांनी जे काढलेले चित्र आणि क्राफ्ट आर्ट सगळ्यांचं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. सचिन सर आणि आमची फार जुनी ओळख आहे, म्हणजे एक दिलदार व्यक्तिमत्व आणि एक हसतमुख, म्हणजे किती माणूस कुठल्याही मूडमध्ये असेल सचिन सरांना भेटले की तो आनंदी होतो, असं त्यांचं व्यक्तिमत्व.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष संगवे यांनी केलं. या प्रसंगी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.